नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासाठी खास एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. तर गणपती बाप्पाचे विसर्जन झाले की लगेचच पक्ष पंधरवाडा किंवा पितृपक्ष सुरू होतात. तर या निमित्तानेच घरोघरी पितरांसाठी विशेष स्वयंपाक केला जातो. तर त्या नैवेद्याच्या स्वयंपाकात काही पदार्थ आवर्जून हमखास केलेले असतातच. त्यापैकी एक पदार्थ म्हणजे तांदळाची खीर. आता ही तांदळाची खीर करण्याची एक खास पद्धत आहे. ती जर चुकली तर कधी कधी तांदळाची खीर अगदीच पातळ होते, तर कधी कधी एवढी घट्ट होते की ती खाणाऱ्याला दूधभात खाल्ल्यासारखे वाटते. म्हणूनच ती खीर परफेक्ट चवीची कशी बनवायची आणि त्यासाठी दूध आणि तांदळाचे प्रमाण किती घ्यायचे, तर अगदी मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. त्यासाठी रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथं आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ असा बघा निवडून घेतलेला आहे आणि इथं मी तांदूळ आता तुम्हाला प्रमाण सांगायचं म्हटलं तर मोठ्या वाटीने मी पाव वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि कपाने जर सांगायचं झालं तर 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. आता हा तांदूळ कोणता घ्यायचा, तर तुम्ही इथं तांदूळ कुठलाही निवडू शकतात. अगदी तुम्ही राशनचा तांदूळ जरी घेतला ना तरी सुद्धा आपली तितक्याच चवीची ही तांदळाची खीर बनणार आहे. आता इथं मी काय केलेलं आहे, इंद्रायणी तांदूळ आपला रोजचा जो खिचडीसाठी वरण भातासाठी जो वापरला जातो की नाही, तर तो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता हा आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. इथं धुवून घेतलेला आहे आणि किचनमध्येच बघा मी एका किचन वाट्यावर एका नॅपकिनवर मी हा पसरून असा ठेवलेला आहे. अगदी आपल्याला हा कोरडा पडेपर्यंत आपल्याला हा थोडासा पसरून किंवा फॅनच्या हवेला जरी तुम्ही ठेवला ना, अगदी 10-15 मिनिटांमध्ये तांदूळ हा कोरडा पडतो. आणि तोपर्यंत इकडे आपल्याला काय करायचं आहे, 1 लिटर दूध घ्यायचं आहे, ते पण साय न काढलेलं, आणि ते दूध आपल्याला इकडं आटवण्यासाठी ठेवायचं आहे. तर इकडं मी बघा बाकीचे हे कामं करेपर्यंत आपलं दूध हे छान असं दाटसर होतं, उकळतं. त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्याला दूध उकळायला ठेवायचं आहे. आता इकडं दूध मस्त बघा उकळत आहे आणि इकडं आपले तांदूळ पण चांगले असे फॅनच्या हवेला मी सुकवून घेतलेले आहेत, चांगले कोरडे पडलेले आहेत. आता खीर मध्ये आपल्याला लागणारं साहित्य, तर इथं बघा मी काजू घेतलेले आहेत बारीक कट करून, सुको खोबरं जे आहे रेडीमेड आयतं भेटतं खिसलेलं, तर ते घेतलेलं आहे मी 2 चमचे, 2 चमचे मनुके घेतलेले आहेत, 2 चमचे काजू घेतलेले आहेत, 2 चमचे बदाम घेतलेले आहेत बारीक कट करून.
आता सर्वप्रथम आपल्याला जाड बुडाची एक कढई घ्यायची आहे आणि गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा साजूक तूप. तर आपण खीर बनवणार आहोत तर त्याच्यासाठी आपण जास्त तुपाचा पण वापर करणार नाहीयेत, तर फक्त आपल्याला पूर्ण खीर बनवण्यासाठी आपल्याला 2च चमचे तूप लागणार आहे. तर 1 चमचा तूप घालायचं, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके आपल्याला इथं बघा मंद गॅसवर आपल्याला चांगले तुपामध्ये हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्त असे बघा गुलाबी रंगावर आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत. नंतर आपण जे सुकं खोबरं घेतलेलं होतं, अगदी जरी तुम्ही घरचं जरी सुकं खोबरं खिसून घेतलं की नाही तरी सुद्धा चालेल. आता हे माझ्याकडे दुकानातून आणलेलं होतं तर मी तेच घातलेलं आहे. तर बघा थोडंसं बदामी रंगावर मी हे परतून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला काजू, बदाम, मनुके आणि हे खोबरं हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला त्याच कढईमध्ये परत 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. आता इथं बघा 1 चमचा तूप घेतलेला आहे मी परत. आणि आता या तुपामध्ये आपण जे तांदूळ घेतलेले होते की नाही धुवून सुकवून, तर हा तांदूळ आपल्याला चांगला असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला थोडासा असा गोल्डन रंग येईपर्यंत तांदूळ हा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. याने काय होईल, आपण जी खीर बनवणार आहोत की नाही तर ती खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट अशी लागणार आहे. तुपामध्ये तांदूळ थोडासा परतून घेतला ना की खीर ही आपली खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट बनणार आहे. आता इथं तांदूळ बघा चांगला आपला कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल, मी तुम्हाला जवळून दाखवते तांदूळ. तर आता इथं तांदूळ आपला चांगला भाजलेला आहे आणि आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता तांदूळ आपल्याला चांगला थंड करून घ्यायचा आहे. तर इथं बघा तांदूळ हा आपला थंड करून झालेला आहे, म्हणजे थंड झालेला आहे. आता तो तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरला याची आपल्याला अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण पेस्ट करायची नाही, अगदी अशी रवाळ अशी मोठी म्हणजे अशी आबडधोबड तांदूळ आपला फक्त काय करायचा, एक तांदूळ हा 2 ते 3, एका तांदळाचे 2 ते 3 तुकडे झाले पाहिजेत. तर एवढंच आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी रवाळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडं दूध पण बघा मस्त असं आटलेलं आहे आणि थोडंसं घट्टसर आलेलं आहे, म्हणजे झालेलं आहे. आणि दूध घेताना त्याच्यामधली साय आपल्याला काढून अजिबात घ्यायची नाही, दुधातच साय ठेवायची आहे. त्याने म्हणजे खीर आपली खूपच अशी लाजवाब अशी चवीची बनणार आहे. नंतर आपण जे मिक्सरला तांदूळ बारीक करून घेतलेले आहे तर ते दुधामध्ये घालायचे.
अगदी 2-3 मिनिट आपल्याला मंद गॅसवर आपल्याला हे उकळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. तर बघा थोडासा असा दाटसरपणा आलेला तुम्हाला दिसत असेल आणि तांदूळ आपल्याला याच्यामध्ये घातले ना दुधामध्ये की त्याला त्याच्यामध्ये ज्या गोटोळ्या होतात, गाठी होतात, तर त्या सर्व मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, आणि जर तुम्हाला जास्त घट्ट जर वाटत असेल ना खीर, तर काय करायचं, दूध थोडंसं गरम करायचं आणि थोडंसं दूध घालू शकतात. तर इथं पाहू शकतात आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त घट्ट पण नाही. अगदी अशी बघा दाटसर अशी छान अशी आपल्याला इथं खीर बनवून घ्यायची आहे. तर 2-3 मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बघा पाव वाटी साखर घालायची आहे. थोडीशी जास्त घातली तरी सुद्धा चालते, पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त म्हणजे अर्धी वाटी साखर घालायची आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर घातली तरी सुद्धा परफेक्ट प्रमाण होतं, म्हणजे जास्त गोड होत नाही आणि जास्त फिक्की पण नाही. नंतर याच्यामध्ये बघा आपल्याला इलायची पूड घालायची आहे आणि जे आपण काजू, बदाम, मनुके, खोबरे हे जे ड्रायफ्रुट्स आपण तुपामध्ये परतून घेतलेले होते तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी आता आपल्याला थोडीशीच शिजवून घ्यायची आहे ही खीर. इथं खीर आपली बनवून तयार झालेली आहे आणि इथं करायचं आहे आपल्याला आता इथं गॅस बंद. तर गॅस बंद केलेला आहे आणि बघा अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी इथं आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? तर आता पितृपक्ष सुरू झालेले आहेत, तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने तांदळाची खीर बनवून बघा आणि तुमची तांदळाची खीर कशी झाली तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोट कोठून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, कोणत्या शहरातून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुमची खीर कशी झाली ते पण मला जरूर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर भेटूया तशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. अगदी तुम्ही याच पद्धतीने खीर बनवून बघा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण पण म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. आणि रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.